Marathi सिने इंडस्ट्रीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं पुण्यात निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडणार आहेत. सुहासिनी देशपांडे या मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री. मानाचं कुंकू, कथा, आज झाले मुक्त मी, आई शपथ, चिरंजीव आणि धोंडी या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. दोन हजार अकरा साली रिलीज झालेल्या सिंघम चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय त्यांनी कथा अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत आणि सासूबाईंचं असंच असतं या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका केल्या. सुहासिनी देशपांडे यांना दोन हजार पंधरा साली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या pune शाखेतर्फे जयंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. चोख पाठांतरासाठी सुहासिनी देशपांडे ओळखल्या जायच्या. परंतु कधीकधी त्या नको तितक्या स्पष्टवक्त्या किंबहुना फटकळ वाटायच्या. सेटवर अनेकदा सुहासिनी यांचं रौद्ररूप बघायला मिळायचं. एरवी त्या शांत, मनमिळाऊ असायच्या. तालमीमधला त्यांचा वावर अत्यंत शिस्तशीर असायचा. कपड्यांचं मॅचिंग उत्तम असायचं. आपण नटी आहोत म्हणून वेड्यावाकड्या फॅशन करून आलेलं तसंच उगाचच आघळपघळ बोलताना त्या कधीच दिसायच्या नाही. त्यांचं सर्वात गाजलेलं नाटक म्हणजे सासूबाईंचं असंच असतं. अवंतिका, सोनियाचा उंबरा, सप्तपदी, अर्धांगिनी अशा काही चित्रपट आणि मालिकांमधून त्यांनी छोटा पडदाही गाजवलेला आहे. माहेरचा आहेर, सासर माझं भाग्याचं, सुहासिनीची सत्वपरीक्षा इत्यादी सुमारे शंभर चित्रपटांमधून लहान मोठ्या भूमिका करताना दिसल्या. सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.